आज आपण इथं साध्या सोप्या पद्धतीने ओल्या हरभऱ्याच्या दाण्यांपासून अशी रश्शावाली भाजी केलेली आहे. कशी वाटती, आवडली असेल तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा.
नमस्कार, मी Sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी ओल्या हरभऱ्याची भाजी घेऊन आली आहे. बघा, सगळीकडे आता थंडी चालू झाली, सगळीकडे ओल्या हरभऱ्याचे टाळे यायला लागले किंवा त्याचे शेंगा यायला लागले. मग त्या सोलून आपण त्याच्यापासून भाजी करणार आहोत. तर चला बघूया त्यासाठी काय काय लागतं.
बघा, मी बाजारातून अशा हरभऱ्याचे अशा शेंगा मिळतात, टाळे पण भेटतात आणि शेंगा पण भेटतात, त्या घेऊन आले आहे. आता त्या सोलून मी एका भांड्यामध्ये त्यातले दाणे काढते. आपल्याला ह्या दाण्यांची रश्शावाली भाजी करायची, खूप छान लागती आणि सीझनमध्ये तुम्ही अशा पद्धतीचे खात जा भाज्या. बघा, मी सोलून घेतले आणि पाण्यात टाकले ते दाणे, ओल्या हरभऱ्याचे दाणे घेतलेले आहेत. आता त्याच्यासाठी बघा मी इथं लसूण खोबरं घेतले, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, हळद, बेडगी चटणी, शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि तेल लागणार आहे आणि पाणी. तर चला सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचे. पहिलं सध्या आपल्याला एकच पळी टाकायचं आहे, कारण की आपण जे दाणे काढून घेतले ते छान ह्याच्यामध्ये आपल्याला तेलामध्ये त्याला चांगले परतून घ्यायचे, जेणेकरून त्याचा उग्र वास निघून जातो आणि सॉफ्ट पण होतात, पटकन शिजतात. बघू शकता, हे मी पूर्ण तेलामध्ये टाकून घेते. आता आपल्याला छान त्याला असे थोडे डाग पडत नाहीत तोपर्यंत त्याला असे भाजून घ्यायचे तेलामध्ये. आणि ह्या ओल्या दाण्यांची भाजी अशा पद्धतीने करून बघा, खूप चवीला छान होती. बघा आता आपण हे छान असे डाग पडसपर्यंत त्याला छान फ्राय करून घेऊया तेलामध्ये. आता इथं आपले झालेले आहेत, बघू शकता. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. पूर्ण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया आपल्याला. आणि ह्याच कढईमध्ये आपल्याला भाजी घालायची. तर आपण बघूया, इथं काढून घेतलेले दोन पार्टमध्ये काढून घेतलेत आपण भाजलेले हरभरे. आता एका प्लेटमधले आपल्याला असे टेचून घ्यायचेत, जेणेकरून आपली ग्रेव्ही आहे ना, ग्रेव्हीला आपला कुठला मसाला नसतो. मग असं टेचून घेतलं ना की छान घट्टसर अशी आपली ती भाजी बनते दाटसर. बघा, एका साईडला मी असे टेचून घेतलेत आणि एका साईडला अख्खे दाणे तसेच घेतलेले आहेत भाजलेले. तर चला आपण कढईमध्ये तेल गरम करायला लावूया. बघा, त्याच कढईमध्ये मी 2 पळी तेल टाकून घेतले. आता मोहरी टाकून घेते, थोडंसं जिरं टाकून घ्यायचंय. जिरं मोहरी छान झाली, बघू शकता, तडतडलं की आपल्याला बाकीचं साहित्य त्याच्यामध्ये टाकून घ्यायचंय. इथं जिरं मोहरी झालेली आहे. मी इथं कांदा, एक छोटा कांदा चिरून घेतलेला आहे. आता हा कांदा छान परतून घेऊया ह्याच्यामध्ये मसाल्यात.
कांदा छान होत आला की आता आपल्याला त्याच्यामध्ये ना वाटण करून घेतले ना लसूण, खोबरं, कोथिंबीर हे वाटण टाकून घेऊया आणि ते पण ह्याच्यामध्ये छान भाजून घेऊया व्यवस्थित, त्याचा जेणेकरून वास निघून जाईल. आता त्याच्यामध्ये ड्राय मसाले टाकायचे, हळद टाकून घेऊया सगळ्यात अगोदर, मग कांदा लसूण मसाला, लाल तिखट, बेडगी चटणी टाकली मी 1 चमचा, कांदा लसूण चमचा 1.5 चमचा घेतला आहे आणि लाल तिखट घेतले 1 चमचा. आता हे सर्व आपल्याला ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. हा सर्व मसाला ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया व्यवस्थित. त्याला तरी येसपर्यंत आपल्याला छान त्याला भाजून घ्यायचे. आता आपण जे ओले हरभरे भाजून असे थोडेसे दाटसर असे क्रश करून घेतलेत किंवा असे टेचून घेतलेत ते पहिले या मसाल्यामध्ये टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. बघू शकता आता हे अख्खे ओला हरभरा जो तळून घेतलाय तो सुद्धा ह्याच्यामध्ये मिक्स करूया. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता आपल्याला त्याच्यामध्ये ना थोडं थोडं करत पाणी टाकायचंय. पहिलं थोडंच टाकून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला थोडंसं तुम्हाला कितपत ग्रेव्ही पाहिजेत, आता मी इथं सध्या अर्धाच ग्लास पाणी टाकणार आहे. आपल्याला लपतवीत त्याची भाजी करायची आहे ना. आता एवढीच पाणी टाकून त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेते, थोडासा घट्टपणा येतो, आणि कोथिंबीर. आता आपल्याला आहे ना झाकण लावून 5 मिनटं छान शिजून द्यायचं आहे बारीक गॅसवर. ऑलरेडी आपण फ्राय करून घेतलेले आहेत त्यामुळे ते शिजले गेलेले आहेत अर्ध. आता ह्याच्यामध्ये थोडेसे शिजवून घ्यायचे. बघू शकता झालंय का बघूया, एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघा ह्या थंडीमध्ये आता हे ओले हरभरे यायला लागलेत. अशा पद्धतीने तुम्ही रश्शावाली भाजी करून बघा, खूप छान लागती. आणि प्रत्येक सीझनमध्ये प्रत्येक भाज्या तुम्ही खात जा, शरीराला खूप फायद्याच्या असतात. तुम्हाला कशी वाटली रेसिपी आवडली असेल?
मी दाखवलेल्या ओल्या हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.